भारत, जय संविधान. मित्रांनो, UGC बद्दल आपण माहिती काढून घेणार आहोत. मित्रांनो, UGC म्हणजे काय आणि त्या कायद्याला चळवळ करून म्हणजे मोठ्या जाटी करून विरोध का होतोय त्या UGCला, चला आपण जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. सध्या देशभरामध्ये विद्यापीठ, विद्यार्थी अनुदान याबद्दल मोठमोठे मोर्चे, विरोध, सगळे प्रदर्शनं चालू आहेत. UGCने केलेल्या नव्या नियमाचा आक्षेप घेतला जातोय आणि त्याला विरोध केला जातोय. त्या नियमाचं नाव Promotion of Equity Higher Education Institutions Regulations 2026 हा नियम आहे. विद्यापीठ आणि कॉलेजमध्ये जातीवाद रोखण्यासाठी नवा नियम लागू करण्यात आलेला आहे सरकारद्वारे. त्या नियमानुसार प्रत्येक विद्यापीठ आणि कॉलेजमध्ये एक इक्विटी कमिटी असेल, म्हणजे समानता कमिटी असेल. त्या कमिटीमध्ये SC, ST आणि OBC विद्यार्थ्यांच्या तक्रारीवर सुनावणी होणार आणि निश्चित कालावधीमध्ये त्या तक्रारीवर निपटा म्हणजे त्याचं सोल्युशन घेतलं जाईल आणि ते तक्रारी सोडवल्या जातील. त्या कमिटीत SC, ST, OBC, दिव्यांग आणि महिलांचा समावेश आवश्यक असेल. या कमिटीचं काम विद्यापीठ आणि कॉलेज परिसरात समानतेचे वातावरण तयार करणे आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या योजनांची योग्यरित्या अंमलबजावणी करणे असे असेल. विद्यापीठ अनुदान आयोगानं हा नियम सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तयार केलेला आहे. सुप्रीम कोर्टानं 2025मध्ये रोहित वेमुला आणि पायल तडवी सुनावणी करताना UGCला 8 आठवड्यामध्ये म्हणजे 8 हप्त्यामध्ये कठोर नियम बनवण्याचे आदेश दिले होते. हैदराबाद युनिव्हर्सिटीतील रोहित वेमुला आणि मुंबईत मेडिकल कॉलेजमध्ये शिकणारी पायल तडवी यांनी जातीभेदामुळे आत्महत्या केली. त्यांच्यावर त्रास दिला, जातीयतेची निर्घृण त्यांच्यावर अन्याय अत्याचार करण्यात आला. त्यामुळे त्यांनी स्वतःचा जीव संपवला आणि आत्महत्या केली कॉलेजमध्येच. याबाबत दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना कोर्टाने UGCला 2012च्या नियमानुसार सुधारणा करून जातीभेद संपवण्यासाठी मजबूत असा कायदा बनवा असं म्हटले होते. UGCनं सुप्रीम कोर्टात सादर केलेल्या नियमानुसार टक्केवारी देण्यात आली होती. त्या रिपोर्टनुसार 2017 ते 2018 उच्च शिक्षण संस्थांमध्ये जातीभेदाचा 173 तक्रारी नोंदवल्या गेल्या होत्या. 2023 आणि 24मध्ये आकडा वाढून 378 इतका पोहोचला. गेल्या 5 वर्षात जातीभेदाच्या तक्रारीमध्ये 118 टक्क्यांनी वाढ झाली. हा डेटा UGCनं समोर आणलेला आहे. संसदीय कमिटी आणि सुप्रीम कोर्टाला रिपोर्ट सादर केला होता. 90 टक्क्याहून अधिक तक्रारीचे निवारण, प्रलंबित तक्रारीही वाढल्या गेल्या होत्या. आता UGCनं तयार केलेल्या नियमावर जातीभेदाबाबत स्पष्टपणे व्याख्या दिलेली आहे. UGCनं तयार केलेल्या नियमात जातीभेदाबाबत स्पष्ट व्याख्या, SC, ST आणि OBC विद्यार्थ्यांविरोधात कुठल्याही प्रकारे प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि अपमानजनक वर्तणूक करणं हा भेदभाव मानला जाईल. या तक्रारी कमिटीकडे पाठवल्या जातील आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. पण आता या नव्या नियमाला मोठा विरोध होतोय आणि ते विरोध करणारे कोण? सवर्ण जातीचे लोक. UGCच्या या नव्या नियमाविरोधात खुल्या वर्गाचे म्हणजे सवर्ण जातीचे लोक हे विरोधात उतरलेले आहेत आणि विरोध करतायत, प्रदर्शनं करतायत आणि आंदोलनं देखील करतायत. या UGCमध्ये SC, ST, OBC या नव्या नियमांचा समावेश आहे. SC, ST, OBC यांचा भेदभावाचा उल्लेख केलेला आहे. त्यालाच विरोध करणारे हे सवर्ण लोक विरोध करत आहेत, प्रदर्शन करत आहेत आणि आंदोलन देखील करत आहेत. खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसोबत झालेल्या भेदभावाबद्दल त्यांचा उल्लेख नाही, असंही त्या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. या नियमाचा वापर करून कोणताही विद्यार्थी सवर्ण विद्यार्थ्याला कुठलीही चूक नसताना देखील त्यांना अटक म्हणजे तक्रार नोंदवू शकतो, असे त्यांना नियम दिलेले आहेत SC, ST, OBCंना, असं या सवर्ण वर्गातील लोकांना वाटतं. सुप्रीम कोर्टामध्ये देखील या विद्यार्थ्यांनी याची तक्रार याचिका दाखल केलेली आहे. UGCचा नियम उच्च शिक्षित संस्थांमध्ये समानतेविरोधित आहे. या नवीन नियमामुळं भेदभाव कमी न होता तो आणखी जास्त प्रमाणात वाढेल, असं या सवर्ण वर्गाचं म्हणणं आहे. त्यामुळे हे सवर्ण वर्गातील लोक विरोध करताय, आंदोलन करताय आणि मोर्चे काढताय. तर बघू आता त्यांच्या आंदोलनाला, विरोधला यश येतंय की नाही. तर तुम्हाला हा नियम योग्य वाटतोय की चुकीचा वाटतंय, तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ कसा झाला हे देखील कमेंटमध्ये कळवा. तर चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला, बाय.